नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट, खूप चटपटीत अशी गुळ मिरचीची रेसिपी. जेव्हा जिभेला चव नसेल, काहीतरी वेगळं खायचं असेल, घरी केलेली भाजी आवडली नसेल, भाजी एखादी बेचव झालेली असेल तर तोंडी लावण्यासाठी तुम्ही पटकन ही गुळ मिरची बनवू शकता. खूप झटपट होते आणि खूप चविष्ट लागते. कधी कधी खिचडी बरोबर खाण्यासाठी किंवा वरण भाताबरोबर खाण्यासाठी देखील तुम्ही भाजी न करता ही गुळमिरची करू शकतात. छान चव येते. चला तर मग बघूयात आता याची कृती. गुळमिरची बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 100 ग्रॅम ही पोपटी मिरची. हे बघा, ही फिकी जाड मिरची आहे, खूप तिखट नाही. ज्यांना अगदीच तिखट खायला आवडते त्यांनी बारीक मिरची घेतली तरी चालेल, पण आमच्याकडे फार तिखट खात नाही, त्यामुळे मी ही मध्यम तिखट पोपटी मिरची घेणार आहे. 100 ग्रॅम मिरची इथे घेतली आहे. मिरची पाण्याने स्वच्छ धुवून पुसून त्याचे या प्रकारे काप करून घेतले आहे. सर्वप्रथम इथे कढईमध्ये साधारण 1.5 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी तळतळली की जिरे घालूया. चिमूटभर मोहरी, चिमूटभर जिरे, अगदी चिमूटभर मेथी दाणे देखील घालणार आहे. मेथी दाण्यांची खूप मस्त टेस्ट येते याला. 1 टेबलस्पून असा कापलेला लसूण घालणार आहे. हे थोडं परतून घेऊ. हा लसूण थोडा हलका गुलाबी झाला, अगदी खूप लालसर देखील परतायचा नाही. आता यामध्ये चिमूटभर हिंग, थोडी हळद घालूया आणि ही मिरची घालू. आता मंद गॅसवर ह्या मिरच्या थोड्या परतून घ्यायच्या आहे. हे बघा, ही मिरची थोडी परतवून झाली आहे, थोडी मऊ झाली आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर ब्याडगी मिरचीचं तिखट घालणार आहे. खूप तिखट नाही, पण थोडंसं रंगासाठी मी या ठिकाणी वापरणार आहे आणि कलर खूप मस्त येतो या गुळ मिरचीला. पण तिखट नेहमी करता मिरची परतून झाल्यावर घाला. यामध्ये थोडंसं पाणी घालूया. अगदी 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ.
साधारण 2 टेबलस्पून गूळ घालणार आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता यावर झाकण ठेवू आणि या गुळाच्या पाकामध्ये ही मिरची आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. हे बघा, मिरची व्यवस्थित शिजली आणि खूप कोरडी देखील नाही. हा दाटसर गुळाचा पाक यामध्ये आहे. आता आपण गॅस बंद करूया. अगदी खूप कोरडं होईपर्यंत हे शिजवू नका, कारण मग हे खूप चिकट असं होतं. थोडंसं अंगाला रस्सा ह्या प्रकारे राहू द्या. बघा किती छान मऊ ह्या झाल्या आहे मिरच्या. आता ह्या 100 ग्रॅम मिरचीसाठी साधारण 1 टेबलस्पून लिंबाचा रस मी घालणार आहे. थोडंसं आंबट गोड अशी चव खूप मस्त लागते. आपण मिक्स करूया. लिंबाचा रस हा नेहमी करता गॅस बंद झाल्यानंतर शेवटी घाला, कारण शिजताना लिंबू घातलं की याला जरा कडवट चव येऊ शकते. अतिशय चटकदार खूप चटपटीत अशी गुळ पाकातील मिरची किंवा गुळातील मिरची तयार. हे बघा ह्याचं टेक्स्चर, ह्याचा पाक देखील बघा. हा रस्सा चवीला खूप मस्त लागतो. आज आपण बघूयात अतिशय चटपटीत अशी मसाला मिरचीची रेसिपी. घरातील भाजी आवडली नसेल, जिभेला चव नसेल तर अगदी झटपट 5 मिनिटात ह्या masala mirchi बनतात. अतिशय चविष्ट लागतात आणि एकदा बनवल्या की 8 ते 10 दिवस देखील सहज टिकतात. चला तर मग बघूयात आता याची कृती. masala mirchi बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहेत 8 ते 10 ह्या मोठ्या जाड पोपटी मिरच्या. या चवीला जरा फिक्या असतात. मिरच्या धुवून मी त्याचे असे काप करून घेतले. सर्वप्रथम कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी व्यवस्थित तळतळली की चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद घालूया आणि ह्या मिरची. अगदी पोळी भाकरी झाल्यानंतर तव्यावर देखील तुम्ही पटकन ह्या फ्राय करू शकता. खूप सोपी अशी रेसिपी आहे. आता मध्यम आचेवर ह्या मिरच्या आपल्याला जरा परतून घ्यायच्या आहेत. भाजी नसेल तरी भाकरीवर देखील ह्या मिरच्या खूप मस्त लागतात खायला, किंवा साधा वरण भात लावा आणि फक्त ह्या मिरच्या परतून घ्या, जबरदस्त कॉम्बिनेशन लागतं.
या मिरच्यांमधील पाण्याचा अंश जरा कमी व्हायला हवा, म्हणजे ते मस्त टिकतात आणि खरपूस देखील लागतात. त्यामुळे मंद आचेवर अशा मोठ्या कढईमध्ये किंवा पसरट तव्यावर ह्या परतत राहा. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्या मिरच्या अगदी मस्त परतून झाल्या आहे, हलक्या झाल्या आणि ह्यातील पाण्याचा अंश देखील कमी झाला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड घालणार आहे. अर्धा टेबलस्पून धणे पूड आणि 1 टीस्पून आमसूर पावडर घालणार आहे. सर्व साहित्य कोरडच यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता सर्व मसाल्यांबरोबर अगदी थोड्या वेळासाठी आपल्याला हे परतायचं आहे, कारण मसाले कोरडे आहे, पटकन करपतात. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि ह्या गरम कढईमध्येच आपल्याला थोड्या वेळासाठी ह्या मिरच्या अशाच पसरवून ठेवायच्या आहे. गॅस बंद केला तरी कढई अजूनही खूप गरम आहे, त्यामुळे ह्या अशा अधनमधनं आपल्याला थोड्या परतत राहायच्या आहे. अतिशय चटपटीत अशी masala mirchi तयार आहे. हे तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर खूप चमचमीत ह्या मिरच्या लागतात. जिभेची चव वाढवणारी अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.